गुजरातमधील जुनागड येथील गिरनार पर्वतावर असलेल्या श्री गोरक्षनाथ मंदिराची अज्ञात समाजकंटकांनी मोडतोड केल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरातील श्री दत्त संप्रदायातील भाविकांनी शांततापूर्ण भव्य मूक मोर्चा काढून तीव्र निषेध व्यक्त केला. मिरजकर तिकटी येथून सोमवारी सकाळी मोर्चाला प्रारंभ झाला. बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी चौक, बिंदू चौक मार्गे हा मोर्चा पुढे सरकत लक्ष्मीपुरी येथील श्री गोरक्षनाथ मंदिरात विसर्जित झाला. संपूर्ण मोर्चा अत्यंत शांततेत, शिस्तबद्ध आणि भगव्या टोप्यांसह निशब्द पद्धतीनं पार पडला. मोर्चाचे समन्वयक म्हणून गिरनार भाविक कोल्हापूरचे मंगेश लेले, स्वरूप मालवणकर, दिगंबर मकोटी, शुभम लोहार, भालचंद्र उकिडवे, दिनेश घबाडे, संतोष घोरपडे व केदार सोळंके यांनी जबाबदारी सांभाळली. कोल्हापूर शहरासह पंचक्रोशी व नजीकच्या गावातील श्री दत्त संप्रदायाशी निष्ठा असलेल्या भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मोर्चामध्ये महिला भाविकांचाही लक्षणीय सहभाग दिसून आला. मोडतोड करणाऱ्या अज्ञात समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, तसेच मंदिराचे मूळ स्वरूप पुनर्स्थापित करण्यात यावे या मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर तालुका स्तरावर तहसीलदारांनाही निवेदन देऊन हा निषेध नोंदवला जाणार असल्याचं समन्वयक मंगेश लेले व केदार साळुंखे यांनी सांगितलं. भाविकांकडून घटनास्थळी कारवाईची मागणी होत आहे. गोरक्षनाथ मंदिर भाविकांच्या श्रद्धेचं स्थान असल्यानं या मंदिराच्या मोडतोडीनं संपूर्ण दत्त भक्तजनांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. गिरनार पर्वतावरील या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.